धुळ्यात भरदिवसा पेट्रोल पंपावर सशस्त्र दरोडा, चोरट्यांनी कर्मचाऱ्यावर पिस्तूल रोखलं, थरारक CCTV video आला समोर. धुळे जिल्ह्यातील साक्री येथे एका पेट्रोल पंपावर सशस्त्र दरोडा टाकल्याची धक्कादायक घटना घडली. 2 ते 3 जणांनी पिस्तुलाचा धाक दाखवून पेट्रोल पंपावर कर्मचाऱ्यांना धमकावलं आणि कार्यालयातून 15 ते 20 हजारांची रोख रक्कम चोरली, अशी माहिती समोर आली आहे. दरोडेखोरांनी पेट्रोल पंपावर धुडगूस घातला आहे. दरोडेखोरांनी केलेल्या हल्ल्यात नाना भिवा मारनर हा कर्मचारी जखमी झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. दरोडेखोरांनी पेट्रोल पंपावर सशस्त्र दरोडा टाकल्याचा CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या प्रकरणी साक्री पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू आहे. व्हायरल व्हिडिओत पाहू शकता की पेट्रोल पंपाच्या कार्यालयात दरोडेखोर घुसल्यानंतर त्यांनी पिस्तुलाच्या धाकानं कर्मचाऱ्याला धमकावल्याचं समोर आलं आहे. 2 दरोडेखोरांच्या हातात पिस्तूल असून एका कर्मचाऱ्यावर या दरोडेखोरांनी पिस्तूल रोखल्याचं व्हिडिओ दिसत आहे. पेट्रोल पंपावर काम करणारा कर्मचारी भीतीपोटी कार्यालयात खाली बसतो. कार्यालयात असणाऱ्या ड्रायव्हरमधून रोख रक्कम लंपास करतात, तर दुसरा दरोडेखोर कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ उभा राहून आजूबाजूच्या परिसराकडे लक्ष ठेवत असल्याचंही या व्हिडिओत पाहायला मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार धुळे जिल्ह्यात दरोडेखोरांच्या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. भरदिवसा दरोडेखोरांनी पेट्रोल पंपावर पिस्तुलाचा धाक दाखवून रक्कम लंपास केल्याची घटना घडली. त्यामुळे पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाल्याचं समोर आलं आहे. दरोडेखोरांनी पंपावरील कार्यालयात डल्ला मारून पळ काढला. या पंपावर असणाऱ्या कर्मचाऱ्यालाही त्यांनी मारहाण केल्याचं सांगितलं जात आहे. दरोडेखोरांच्या भयंकर कृत्याचा व्हिडिओ पंपावरील CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. पोलिसांनी या प्रकरणी सखोल चौकशी सुरू केली असून आरोपीचा शोध घेतला जात आहे.